रामकृष्ण हरिमाऊली. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वरची यात्रा, निवृत्तीनाथाची यात्रा, अनेक ठिकाणाहून पायी दिंड्या आलेल्या आहे. आज दिंड्या त्र्यंबकेश्वरामध्ये दाखल झालेल्या आहे आणि एकादशी यात्रेचा दिवस अतिशय पावित्र्य आणि पावन दिवशी आज हा व्हिडिओ बनवायचा आहे. खरं तर यापूर्वी आपण कायदेविषयक व्हिडिओ अपलोड केलेले आणि ते तुम्ही बघितलेले, परंतु वकील होण्यापूर्वी मी एका कीर्तनकाराचा मुलगा आहे. माझा मूळ पिंड आणि आमच्या घराण्याची परंपरा वारकरी संप्रदायाची आहे. माझ्या वडिलांची मिरासिगा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, उपवास पारणे राखीला दारवंटा, केला भोगवटा आम्हा लागी, वंश परंपरागत दास मी अंकित, तुका मूर्खलिता लाज कोणा. मी हे हक्कानं सांगू शकतो, कारण माझे आजोबा वारकरी होते, माझे वडील वारकरी. त्यामुळे मी ज्या संप्रदायात, ज्या परंपरेमध्ये वाढलो त्या परंपरेचा मला सार्थ अभिमान आहे. मित्रांनो, वारकरी संप्रदायामध्ये नामाला अतिशय महत्व आहे. कलियुगामध्ये नामाला महत्व आहे, कारण माऊलींनी हरिपाठ हा जो ग्रंथ लिहिलेला आहे, हरिपाठ ग्रंथामध्ये नामाचं महत्व सांगितलेलं आहे आणि नामा इतकं महत्व दुसरं कशाच नाही. नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वाया आणि पंथा जासी जनी. एक नाम हरी द्वैत नाम दुरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे. नामावर अनेके एक तत्व नाम दृढधरी मना, हरिसी करुणा येईल तुझी. नामाचं इतकं महत्व सांगितलेलं आहे. आणि नाम घेतल्यानंतर काय होतं तर पुण्य होतं. त्याची गणना किती होते किंवा ते किती पुण्य होतं या बाबतीत माऊली सुद्धा उत्तर देत नाही. माऊली सांगतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. त्याची गणनाच होऊ शकत नाही. मुद्दा हा आहे की जर हरिनाम घेतल्यानंतर पुण्य होतं, आयुष्यभर जर नाम जप केला तर त्याचं अनेक पुण्य होतं. पण एखाद्या व्यक्तीने आयुष्यामध्ये एकदाच जर हरिनाम घेतलं तर त्याचं किती पुण्य होतं याविषयी एक दृष्टांत मी आमचे गुरुनाम गुरु पांडुरंग महाराज घुले यांच्या कीर्तनातून श्रवण केलेलं आहे. वडिलांबरोबर त्यांचा हात धरून कीर्तनाला जात असताना अगदी लहानपणी हा मी एक दृष्टांत ऐकलेला आहे आणि तो दृष्टांत मला खूप आवडलेला दृष्टांत आहे. तोच दृष्टांत मी तुम्हाला सांगणार आहे की हरिनाम घेतल्यानंतर पुण्य किती होतं आणि एकदा आयुष्यात हरिनाम घेतल्यानंतर पुण्य किती होतं. बघा हा, एका गावामध्ये दोन भाऊ होते. मोठा भाऊ होता तो अतिशय धार्मिक वृत्तीचा होता. त्याची पत्नी ही अतिशय धार्मिक वृत्तीची होती. साधू संतांची सेवा, पांडुरंगाची सेवा, तुलसीची सेवा, नित्य नेम होते घरामध्ये. ते नित्य नेम ते दोन नवरा बायको करत होते. अतिशय भाविक आणि सात्विक वृत्तीचे ते नवरा बायको होते. परंतु त्या भावाला एक लहान भाऊ होता. लहान भाऊ मात्र सात्विक वृत्तीचा नव्हता. दादा जे काही करतोय ते काही त्याला जास्त आवडत नव्हतं. आता मोठा भाऊ असल्यामुळे आणि घरामध्ये परंपरा असल्यामुळे विरोध करणं त्याला काही जमत नव्हतं. परंतु दादा आणि वहिनी आले, दादा आणि वहिनीची पूजा अर्चा चालू झाली काही याच्या कपाळावर आडी आल्याशिवाय राहत नव्हती. दादा कोणीतरी कीर्तनकार असायचे, कोणीतरी प्रवचनकार असायचे, त्यांना घरी घेऊन येणार, त्यांना जेव घालणार आणि त्यांचं जेवण झाल्यानंतर त्यांची सेवा करणार. हे काही ह्या लहान भावाला अजिबात पटायचं नाही. हा जितका तिरस्कार करता येईल तितका त्यांचा करायचा. आणि मोठा भाऊ आणि वहिनी जितकी साधू संतांची सेवा करता येईल तितकी साधू संतांची सेवा करायची. बरं, कधी कधी हे लहान भाऊ म्हणजे कसे तुम्हाला माहित नाही, लहान भाऊ या लोकांच्या जर डोक्यात खटकी बसली तर हे कोणाला काय बोलतील हे काही सांगता येत नाही. त्यामुळं दादानं जर मोठा महात्मा किंवा साधू संत घरी आणले तर ते पहिले सांगून ठेवायचे, हे बघा बरं का महाराज, माझं सर्व काही चांगलं आहे, माझी पत्नी चांगली आहे, घर चांगलं आहे, सगळं चांगलं आहे, पण माझा लहान भाऊ आहे ना तसा चांगला आहे तो, पण त्याला म्हणे या साधू संतांचा आणि या पूजा अर्चाचं वळणच लागलं नाही, त्याला हा थोडा तिरस्कार आहे. तो जर काही म्हणला, तो जर तुम्हाला काही बोलला तर तेवढं सहन करा. बघा, मोठ्या भावाची वृत्ती काय आणि लहान भावाची वृत्ती काय. तो काही बोलेल तर तुम्ही नाराज होऊ नका, तो काही बोलेल किंवा नाही बोलेल मी अगोदरच तुम्हाला सांगून ठेवतो, तुमची माफी मागतो. आता कीर्तनकार, प्रवचनकार, साधू संत हे कसे आहे, यांना कोणी बोललं कोणी काय केलं तर काही नाही. परंतु एक दिवस गावात मोठे साधू महाराज आले होते आणि साधू महाराज आल्यानंतर त्यांच्याकडे शिष्यांचा सगळा मेळा होता. आता शिष्यांचा मेळा होता, दादा गेले, त्यांचं दर्शन घेतलं आणि त्यांनी सांगितलं तुम्ही एक वेळ आमच्या भोजनाकडे या. परंतु साधू महाराजांना सांगितलं आमच्याकडे तुम्ही भोजनाला या, तुमची सगळी शिष्य मंडळी या, पण माझा लहान भाऊ आहे, तो जर तुमच्या शिष्यांना काही बोलला किंवा तुम्हाला काही बोलला तर फक्त तेवढं सहन करा, बाकी माझ्या घरामध्ये दुसरं काही नाही. तो सुद्धा वाईट नाही म्हणे, परंतु त्याला हे आवडत नाही. साधू महाराज अंतर्ज्ञानी होते, त्यांनी सांगितलं तुम्ही काळजीच करू नका, आणि मोठ्या भावानं विनंती केली का जर त्याला या मार्गाला लावता आलं आणि त्याच्या वृत्तीमध्ये काही बदल करायला तर तुम्ही त्याला आशीर्वाद द्या, अनुग्रह द्या. साधू महाराज अंतर्ज्ञानी होते, त्यांनी ओळखलं. ते म्हणे आज काळजीच करू नका, आज तुमचा भाऊ सुधारला समजा. दादाला इतका आनंद झाला, वा आज आपला भाऊ सुधारणार. दादाना मोठी स्वयंपाकाची तयारी केली, मोठी भांडी आणली, स्वयंपाकाची तयारी केली. आणि यांची तयारी चालू असताना या लहान भावानं बघितलं, त्यांनी सांगितलं आज काही खरं नाही. दादानं तर आज स्वयंपाकाचे फार मोठे मोठे भांडे आणले, म्हणजे का आज का साधूचा मोठाच गोतावळा येतो की काय, घरी काही सांगत नाही, आज काही आपल्याला वेळेवर जेवण मिळत नाही. बघा हा, दादाला काळजी होती साधू संतांना जेव घालायची आणि याला काळजी होती आपल्या स्वतःला पोटभर मिळेल का नाही याची. कारण दादाचा नियम असा होता, वहिनीचा नियम असा होता, जर साधू संत घरी आले तर त्यांना जेवण दिल्याशिवाय आणि देवाला नैवेद्य दिल्याशिवाय बाकीच्यांना जेवण मिळत नव्हतं. साधू संतांचा राग याला केवळ एकासाठी होता का आपल्याला वेळेवर जेवण मिळत नाही म्हणून. आणि इतके भांडे आणि इतका स्वयंपाक पाहिल्यानंतर त्याची तर आज कपाळाची नुसती आडी नाही, शिरच उडायला लागली. आता काय करायचं, कोणत्या साधूला धरून कोणत्या साधूला करू, असं त्याला झालं होतं. तेवढ्यात जे जे साधू होते ते साधू महाराज आले. साधू महाराज आल्यानंतर त्यांचा तो शिष्यांचा गोतावळा होता. शिष्यांचा गोतावळा साधू महाराज इतकं पाहिल्यानंतर यांनी काय केलं माहितीये का, यांनी गेलं, दादा बोलावणार, वहिनी दर्शन घ्यायला लावणार आणि आपली इच्छा नसताना या साधूचं दर्शन घ्यायला लागला. ते एका खोलीत गेले आणि त्यांनी आतून कुलूप कुलूप लावलं, कडी लावून घेतली. यांचा ताणच नको, यांचं तोंडही पाहणं नको, यांच्यात पायाही पडणं नको आणि यांच्याशी बोलणंही नको. हा मध्ये जाऊन बसला. साधू महाराज आल्या आल्या आसनावर बसण्याऐवजी त्यांनी काय केलं, तो जो लहान भाऊ मध्ये जाऊन बसला होता आणि आतमध्ये कडी लावली होती, यांनी त्या दरवाजाला बाहेरून कडी लावली. आता कशी गंमत झाली, एकाच दरवाजाला भावानं लावली आतून कडी, साधू महाराजांनी लावली बाहेरून कडी. इकडे साधू महाराजांचं पादपूजन झालं, साधू महाराजांची शिष्यांची सेवा झाली, पंक्ती उठायला लागल्या. आता पंक्ती उठायला लागल्यावर आणि त्या स्वयंपाकाचा वास याच्या नाकात गेल्यावर याची काय परिस्थिती झाली, हा तडाख उठला आणि कडी उघडली, दरवाजा उघडायला गेला तर पाहतो तो बाहेरून कडी लावलेली. आता मात्र हिला संपला. तो मोठमोठ्यानं वहिनीच्या आणि दादाच्या नावानं हाका मारायला लागला, दरवाजा उघडा मला भूक लागली, दरवाजा उघडा मला भूक लागली. पण साधू महाराजांनी मोठ्या भावाकडे पाहिलं, वहिनीकडे पाहिलं आणि त्यांनी हाताने खून केली, अजिबात दरवाजा उघडायचा नाही.
सगळ्यांची जेवणं झाली. दादा वहिनीला म्हणे तुम्ही जेवून घ्या. दादा आणि वहिनीचं जेवायला काही मन लागेना. वहिनीनं सांगितलं जोपर्यंत माझा दीर, त्याला मी मुलासारखं सांभाळलेलं आहे, तो जेवत नाही तोपर्यंत आम्ही जेवणार नाही. तो म्हणे तो तुमचा नियम झाला, पण आज मी सांगतो जेवा. परंतु दादा जेवायला बसले पण वहिनी काही जेवायला बसेना. दादालाही काही घास उचलेना. शेवटी साधू महाराजांनी बघितलं किती दा किती वहिनीचं किती भावाचं प्रेम आहे आणि या मार्गाला याला आज लावल्याशिवाय राहायचं नाही. मग त्यांनी नाईलाज झाला. साधू महाराज उठले. साधू महाराज उठले आणि त्यांनी दरवाजाची कडी उघडली. कडीचा जसा आवाज आला तसा तो तिकडून उठला आणि बाहेर यायला लागला. साधू महाराजांनी त्याचे दोन्ही हात धरले आणि दारातच लावून धरला. साधू होते हे, आणि तो कोण होता? साधू महाराजांची शक्ती, नामाची शक्ती, वैराग्याची शक्ती, ब्रह्मचर्याची शक्ती ज्या साधूमध्ये होते त्यांना हात लावल्यावर खरंच सांगा तो हात सोडू शकतो का? हात सोडू शकतो का? सोडू शकत नाही. तो म्हणा ए साधू, ए जोगड्या, सोड मला. तो म्हणा नाही सोडणार. तो म्हणे फक्त एक कर. काय? फक्त आज एकदा रामकृष्ण हरिमान, पांडुरंगाचं नाव घे, तू फक्त आज देवाचं नाव घे. नाही घेणार. ज्या वेळेस नाही घेणार म्हटलं तर यांनी लगेच हात दाबायला सुरुवात केली. मोठमोठ्यानं कळवळायला लागला, मोठमोठ्यानं कळवायला लागला. तो म्हणे, तो म्हणायचा सोड मला, आणि हा म्हणायचा घे देवाचं नाव. तो म्हणायचा सोड मला, हा म्हणायचा घे देवाचं नाव. असं करता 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 कसं तरी या साधूच्या ताब्यातून सुटायचं म्हणून त्याने एकदा देवाचं नाव घेऊन टाकलं. साधूंना देवाचं नाव घेतल्यानंतर सांगितलं, एक कर तू म्हणे आता. काय? हे जे तू देवाचं नाव घेतलेलं आहे आणि एकदा घेतलेलं आहे आयुष्यामध्ये, याचं जे पुण्य झालेलं आहे ते जर कोणी विकत मागितलं तर ते विकत देऊ नको. त्यांनाच साधूला उलट प्रश्न केला, अरे याला घेतं कोण म्हणे? फक्त कोणी जर विकत मागितलं तर ते तू द्यायचं नाही, इतकंच लक्षात ठेव. सोडून दिलं. नेहमीप्रमाणे जेवण झालं. साधू महाराज निघून गेले. दादा वहिनीचं जेवण झालं. कालानं कालाचं काम केलं आणि एक दिवस यांचा आला आणि यांना देवाज्ञा झाली. जेव्हा यांना देवाज्ञा झाली तेव्हा यांचा प्राण घेण्यासाठी विष्णूचे दूत आले, यमाचे दूत आले. यमाचे दूत आल्यानंतर विष्णू दूतांनी आणि यमाच्या दूतांनी सांगितलं की नाही. यमदूत म्हणे हे आमचं गिऱ्हाईक आहे. ते म्हणे नाही.
नाही, हे आमचं गिऱ्हाईक. यमदूतांनी सांगितलं, अहो आयुष्यात यानं कधीच नाव घेतलेलं नाही देवाचं. पण विष्णूच्या दूतांनी सांगितलं, यानं आयुष्यात एकदाच नाव घेतलेलं आहे देवाचं. शेवटी विष्णू दूतांनी त्याला चित्रगुप्ताकडे नेलं. चित्रगुप्ताकडे नेल्यानंतर चित्रगुप्ताला असं वाटलं, अरे बापरे, साक्षात विष्णूचे दूत ज्याचा प्राण घेऊन आलेले, किती मोठा साधू महात्मा आज स्वर्गात आलेला आहे. चित्रगुप्त उठूनच बसले. उठून बसल्यानंतर त्यांनी पाहिलं, अरे विष्णुदूतांना विचारलं, हे कोण महाराज आणले तुम्ही? हा कोणता मृत्यू लोकातला महात्मा आणला तुम्ही? साक्षात तुम्ही गेले आणि त्याचा प्राण घेऊन आले. तर त्यांनी सांगितलं, हे महात्मा वगैरे काही नाही, यांनी आयुष्यामध्ये एकदाच हरिनाम घेतलेलं आहे, देवाचं नाव घेतलेलं आहे. असं आहे का म्हणे, बघा बरं यांची. चित्रगुप्तांना त्याचा हिशोब पाहिला आणि चित्रगुप्ताने हिशोब पाहिल्यानंतर डायरी उलटत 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 पाप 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 पाप, अरे सगळीकडे पापच याच्या नावे. एक पानावर निघालं का यानं एका साधूच्या संगतीमध्ये साधूच्या संगतीमध्ये एकदाच देवाचं नाव घेतलेलं आहे. चित्रगुप्तांनी पुढे पाहिलं तर अहो पुढेही ते काही पुण्य नाही, मागेही पुण्य नाही, आयुष्यात येऊन यांना एकदाच हरीचं नाम घेतलेलं आहे. आता एकदा हरीचं नाम घेतल्यानंतर चित्रगुप्ताला सांगितलं, एक काम कर म्हणे, आता काय, तू आयुष्यामध्ये खूप पाप केले नाही, काहीच पुण्य केलेलं नाही, पण तू एकदा हरीचं नाम घेतलेलं आहे आणि ते साधूच्या संगतीमध्ये घेतलेलं आहे. बरोबर आहे की नाही? साधुबोध झाला, निरोनिया ठेला, ठाईची नुरला अनुभव, कापुराच्या वाती उजळल्या ज्योती, ठाईची समाप्ती झाली जैशी. साधूच्या संगती तरुणोपाय माऊली सांगतात, तसं साधूच्या संगतीमध्ये यांना आयुष्यात एकदाच नाव घेतलेलं आहे. चित्रगुप्ताने सांगितलं, तुला नरकात टाकायचंच आहे आणि तू नरकाचंच गिऱ्हाईक आहे, परंतु तू स्वर्गात आलाय ते एकदा तू हरिनाम घेतल्यामुळे आलेला आहे. एक काम कर, ते एकदा घेतलेलं हरिनाम आहे त्याच्या पुण्याचा मोबदला तुला आम्ही देऊन टाकतो, म्हणजे आम्ही तुला नरकात टाकायला मोकळे झालो, त्याचा मोबदला तुला किती लागतो. आणि याच वेळेस याला त्या साधूचे शब्द आठवले, काय की हे पुण्य जर कोणी विकत मागितलं किंवा हे पुण्य जर तुझ्याकडे मागितलं तर ते कोणाला देऊ नको. आणि याचा बरोबर साधूचे शब्द आठवले. यांना सांगितलं, मी तुम्हाला द्यायला तयार आहे, फक्त मला एकदा सांगा, एक सांगा की एकदा हरिनाम घेतल्यानंतर त्याचं किती पुण्य होतं तेवढी किंमत तुम्ही मला सांगा, ती मला देऊन टाका. चित्रगुप्तानं सगळं मागितलं, पण त्यांना सांगितलं एकदा हरिनाम घेतल्यानंतर किती पुण्य होतं.
हरिनामाचं तप केल्यानंतर पुण्य किती होतं आणि आयुष्यभर हरिनाम घेतल्यानंतर किती पुण्य होतं हे गणित काही मला सांगता येणार नाही. पण एक मात्र मला माहिती आहे की हरिनाम घेतल्यानंतर पुण्य होतं आणि यांना साधूच्या संगतीत एकदा हरिनाम घेतलेले त्याच्यामुळे याचं एकदा पुण्य झालेलं आहे, याचा पुण्याचा साठा आहे याच्या तेवढ्या एका दिवसापुरता. आता हा एकदम हुशार झाला. असे लोक हुशारच असतात. ते म्हणे एक काम करा ना चित्रगुप्ताला, तुम्हाला माहित नाही ना, ज्याला माहिती आहे त्याच्याकडे आपण जाऊ ना. मग म्हणे चित्रगुप्तानं सांगितलं याचा न्याय जर करायचा असेल तर आपल्याला मग आपले देवतांचे राजे जे इंद्र आहे त्या इंद्राकडे जावं लागेल. आता इंद्राकडे जायचं ठरल्यानंतर विष्णूचे दूत आणि चित्रगुप्त, चला म्हणे आपण हिशोब घ्यायला जाऊ. चित्रगुप्ताकडे हिशोब घ्यायला गेल्यानंतर यांनी पाहिलं की आपण जे घेतलेलं पुण्य आहे, साधून सांगितलेले विकायचं नाही, याची काहीतरी ते किंमत असावी. मग हे सगळे गेले इंद्राकडे आणि इंद्रदेवानं पाहिलं साक्षात चित्रगुप्त विष्णूचे दूत कोणत्या महात्म्याला घेऊन येऊ राहिले इकडे, हा किती मोठा महात्मा असेल. एक तर पृथ्वीवरून मृत्यू लोकामधून स्वर्गलोकात येण्यासाठी विष्णूचे दूत साक्षात गेले आणि चित्रगुप्त आपल्याला घेऊन आलाय. इंद्राने लगेच सिंहासन सोडलं आणि यांच्या स्वागताला उभे राहिले. स्वागताला उभे राहिल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा नमस्कार केला चित्रगुप्ताला. चित्रगुप्ताला नमस्कार केल्यानंतर विष्णुदूतांना नमस्कार केला आणि विचारलं, तुम्ही मृत्यू लोकातून कोणता महात्मा आणलेला आहे? चित्रगुप्तांनी सांगितलं, हा महात्मा नाही, याच्या इतका पापी कोणी नाही. याचं सगळी जीवनाची जी कुंडली आहे, जीवनाचा हिशोब पाहिला तर कोणत्याच पानावर याच्या पुण्य लिहिलेलं नाही. फक्त एकदाच आयुष्यात यांना हरिनाम घेतलेले आहे आणि ते साधूच्या संगतीत घेतलेलं आहे, म्हणून त्याच्याकडे तेवढंच पुण्य आहे. याला नरकात टाकायचं आहे, याला नरकवास द्यायचा आहे, परंतु यांना जे एक दिवस पुण्य केलेलं आहे किंवा यानं एकदा हरिनाम घेतलेला आहे त्या पुण्याची किंमत जर याला देऊन टाकली तर याला नरकात टाकायला मोकळं हो. आपण इंद्रदेवाला सांगितलं की आयुष्यामध्ये एकदा जर हरिनाम घेतलं तर किती पुण्य होतं आणि त्याची किती किंमत किती हे विचारण्यासाठी आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे. इंद्रदेवानं सांगितलं, अगदी बरोबर, मला पटलं तुमचं, हरिनाम घेतल्यानंतर पुण्य होतं, पण एकदा घेतल्यानंतर किती होतं आणि आयुष्यभर किती घेतं याचं काही मला सांगता येणार नाही. त्यामुळे याने लगेच आवाज दिला त्यांना, तुम्हाला कळत नसल तर आता ज्याला माहितीये त्याच्याकडे जाऊ आपण. हे म्हणे आता इंद्रदेव म्हणे याचा हिशोब एकच लावू शकतो. कोण? याचा हिशोब लावू शकतो ब्रह्मदेव, कारण या जगाची निर्मिती त्यांनी केलेली आहे. जगाची निर्मिती जर ब्रह्मदेवाने केलेली आहे तर ब्रह्मदेवाला हरिनामाची किंमत आणि हरिनामाचं महत्व निश्चित माहिती असेल. यांनी सांगितलं चला बरं त्यांच्याकडे.
पण आता हे लागले मान घ्यायला, मी तसा येणार नाही म्हणे. काय आता माझ्यासाठी तुम्ही डोली आणायची म्हणे. काय आणायचं म्हणे? डोली. आणि विष्णुदूत मागे चित्रगुप्त आणि इंद्र यांनी ती डोली उचलायची आणि मला ब्रह्मदेवाकडे घेऊन जायचं. आता कशी अडले का नाही? शेवटी पर्याय नाही, डोली आणली, डोलीमध्ये यांना बसवलं. चित्रगुप्त, इंद्र आणि विष्णुदूत घेऊन चालले ब्रह्मदेवाकडे. ब्रह्मदेवानी जेव्हा हे आपल्याकडे येताना पाहिले, त्यांनी पाहिलं साक्षात इंद्र, चित्रगुप्त, विष्णुदूत ज्याच्या डोलीचे भुई झाले असा महात्मा आपल्याकडे येतोय. आणि आज अशा महात्म्याचं दर्शन जर आपल्याला होणार असेल तर आपलं ब्रह्मपद सार्थक झालं. ब्रह्मदेव गेले, दर्शन घेतलं, चित्रगुप्ताला नमस्कार केला, इंद्रदेवाला नमस्कार केला आणि विचारलं, चित्रगुप्त, इंद्रदेवा, अरे कोण महात्मा आणलाय तुम्ही? डोलीत बसून आणलाय आणि तो माझ्याकडे आणलाय, माझा त्यांचं दर्शन झालं पाहिजे. चित्रगुप्तांनी इंद्राने सांगितलं, हे महात्मा नाही, या पापी आहे, परंतु यांच्या आयुष्यामध्ये यांनी कधीही हरिनाम घेतलेलं नव्हतं, परंतु एकदा यांनी हरिनाम घेतलं, साधूच्या संगतीमध्ये घेतलं आणि त्यांना नरकवास द्यायचा आहे. परंतु नरकवास देण्या अगोदर एकच पानावर एकच पुण्य आहे तितकं, त्याची याला किंमत देऊन टाकली की याला आयुष्यभर नरकातच टाकायचंय त्याला आणि त्याच्याकडून सगळ्या नरक यातना भोगायच्या आहे त्याला. फक्त तेवढं पुण्य आहे आणि त्याची किंमत आम्हाला माहित नाही म्हणून तुमच्याकडे आलेले आहे. ब्रह्मदेवानं सगळं पाहिलं आणि सांगितलं, मी जगाची निर्मिती केली, अगदी बरोबर, सगळ्यांच्या ठिकाणी मी आहे हे एकदम बरोबर आहे, परंतु एकदा नाम घेतल्यानंतर आणि सतत नाम घेतल्यानंतर, जप केल्यानंतर किती पुण्य होतं हे काही मला सांगता येणार नाही. यांनी सांगितलं ब्रह्मदेवाला, चला ज्यांच्याकडे असेल त्यांच्याकडे जाऊ. आता म्हणे जप करणारे कोण, तप करणारे कोण, तपाचे राजे कोण? तपाचे राजे भगवान शंकर. कारण कैलास पर्वतावर ज्यांनी तपाच्या सामर्थ्यावर सामर्थ्य तयार केलेले आणि साक्षात भगवंताचं नाव जे घेतात त्यांचा मंत्रच तो आहे. तो कोणता मंत्र आहे? हरी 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 मंत्र हा शिवाचा. हरीचं नाम कोण घेतं? तर शिवजी घेतात. शिवजी घेतात. आपण त्यांना विचारायला जाऊ. याला आणखी रुबाब वाढला याचा. हा म्हणे आता ब्रह्मदेवाला सुद्धा म्हणे तुमच्या परीनं सेवा चालू द्या आणि मला भगवान शंकराकडे घेऊन जा. जेव्हा ब्रह्मदेव, इंद्र, चित्रगुप्त हे सगळे एका महात्म्याला डोलीमध्ये घेऊन येतात, हे जेव्हा भगवान शंकरांनी बघितलं तेव्हा शिवजींनी पाहिलं की आज मोठ्या महात्म्याचं दर्शन होत आहे आपल्याला. शिवजी गेले आणि समाधीत असताना त्यांनी शिवजींनी विचारलं, शिवाजींनी विचारलं की हे बघा इंद्रदेवा, ब्रह्मदेवा, तुम्ही का आलेत माझ्याकडे आणि कोण महात्मा घेऊन आलेले? त्यांनी सांगितलं हा महात्मा नाही. हा सर्व इतिहास त्यांनी सांगितला की यांना एकदाच साधूच्या संगतीत, एकदा साधूच्या समोर भगवंताचं नाव घेतलेलं आहे, नाम जप घेतलेलं आहे, नाम घेतलेलं आहे, तितकंच पुण्य याच्या पदरात आहे. ते तेवढ्या पुण्याचा जर याला मोबदला दिला तर याला नरकात टाकण्यासाठी आमचा मार्ग मोकळा होईल. तो मार्ग मोकळा करण्यासाठी आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे. कोणता मार्ग म्हणे? आम्हाला एकच गणित सुटत नाही. जर हरिनाम घेतलं तर किती पुण्य होतं, एकदा हरिनाम घेतलं तर किती पुण्य होतं, आयुष्यभर घेतलं तर किती पुण्य होतं, हरिनामाचा जप तप केलं तर किती पुण्य होतं. एकदा आयुष्यात घेतलेल्या साधूच्या संगतीत असलेल्या पुण्याची किंमत सांगा, ती किंमत आम्ही याला देऊन टाकू आणि याला नरकात टाकून देऊ. भगवान शिवानं सांगितलं, मी फक्त फक्त कोणाचा जप केलेला आहे? हरीचा जप केलेला आहे. मी फक्त जप केलेला आहे, त्याचं पुण्य होतं हे मला माहिती आहे, परंतु किती पुण्य होतं, काय पुण्य होतं, जप मी फक्त आजपर्यंत तप सामर्थ्य केलेलं आहे, मी हिशोबच केलेला नाही, याचा हिशोब मला सांगता येणार नाही. परंतु एक मार्ग आहे, मी ज्याचा मंत्र जप करतो, ज्याचं नाव घेतो, तो हरी भगवान विष्णू. त्या भगवान विष्णूलाच त्याच्या नामाची किंमत माहीत असेल, आपण तिथे जाऊ. भगवान शिवजींनी त्याला घेतलं आणि घेतल्यानंतर क्षीरसागरात गेले. क्षीरसागरात गेल्यानंतर लक्ष्मी मातेने बघितलं, साक्षात शिवजी, ब्रह्मदेव, चित्रगुप्त, इंद्र हे चार जण एका महात्म्याला घेऊन येतात आपल्याकडे. म्हणजे आता हा कोणाला भेटणार? लक्ष्मी नारायण म्हणजे भगवान विष्णूंना भेटणार. किती पुण्य, किती पुण्य शिल्लक आहे या महात्म्याचं, किती पुण्य केलं असेल की याला घेऊन येणारी ही चार जण आणि साक्षात भगवान विष्णूंची याची भेट घालून देणार. भगवान विष्णूची भेट घेण्यासाठी किती पुण्य लागतं, किती पुण्य साठा लागतो. इतका पुण्य साठा जर याच्याकडे असेल तर हा आलेला आहे. लक्ष्मी माता उभ्या राहिल्या आणि त्यांनी सगळ्यांचं स्वागत केलं. स्वागत केल्यानंतर हे गेले आणि सगळ्यांची विचारपूस झाल्यानंतर भगवान विष्णूंनी विचारलं, शिवजी हा कोण महात्मा तुम्ही आणलेला आहे? तेव्हा सांगितलं, हा महात्मा नाही, यांनी एकच आयुष्यात एकदाच तुमचं नाव घेतलं, एकदा तुमचं नाव घेतलं आणि ते एकदा नाव घेतल्यानंतर यानं साधूच्या संगतीमध्ये तुमचं नाव घेतलेलं आहे. आयुष्यभर प्रत्येक पानावर यानं पापच केलेलं आहे. याच्या चित्रगुप्ताच्या वहीमध्ये याची पापच पाप लिहिलेले, फक्त एका पानावर एक पुण्य लिहिलेलं आहे आणि ते पुण्य आहे साधूच्या संगतीमध्ये तुमचं नाव घेतलेलं आहे. ते म्हणे मग त्याला खाली उतरवा. भगवान विष्णू बसून राहिले आणि त्या भक्ताला मांडीवर घेतलं. तो भक्त मांडीवर घेतल्यानंतर भगवान विष्णूंनाही समाधी लागली आणि त्या भक्तालाही समाधी लागली. काही नाही, दोघे डोळे झाकून बसले. लक्ष्मी मातेला शिवजींनी सांगितलं, हे कवर बसणार आता, यांना हलवा, समाधीतून बाहेर काढा. लक्ष्मी मातेनं भगवान विष्णूला समाधीतून बाहेर काढलं आणि सांगितलं, हे बघा, माझं नाव घेतल्यानंतर पुण्य होतंय हे तुम्ही सांगत होते, माझं नाव घेतल्यानंतर समाधी लागते हे तुम्ही सांगत होते, परंतु आज हा भक्त माझ्या मांडीवर बसल्यानंतर नामाची समाधी काय लागते हे मला आज याच्याकडून कळालेलं आहे. आणि एक सांगतो म्हणे, त्यानं एकदा आयुष्यात नाव घेतलेलं आहे तर माझ्या मांडीवर बसून समाधी लावणे इतकं पुण्य त्याचं तयार झालेलं आहे आणि अजून किती पुण्य शिल्लक आहे हे मला सांगता येणार नाही. परंतु नामाने समाधी लागते आणि नामाने भगवान विष्णूपर्यंत पोहोचता येतं, हे तर मात्र पुण्य या एकदा घेतलेल्या नामाचं आहे. तेव्हा सगळ्यांना त्या नामाची किंमत कळाली आणि त्या दिवशी त्यांनी इच्छा प्रकट केली भगवान विष्णूला की मी इथपर्यंत आलेलो आहे, आता मला तुम्ही काय करायचं ते तुम्ही ठरवा, पण माझी एक इच्छा आहे, मी तुमचं एकदाच नाम घेतलेलं आहे, माझी एकच इच्छा आहे, मला तुमच्यामध्ये विलीन करून घ्या. आणि भगवंतामध्ये तो विलीन झाला. बघा, मुद्दा मला हा सांगायचा आहे, हरिनामाचं महत्व किती आणि एकदा हरिनाम घेतल्यानंतर त्याची किंमत किती हे माऊलींनीही सांगितलेलं नाही. त्यांनी एकच सांगितलंय, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. मला एक सांगायचंय, खरंच सांगा, त्या भावाने, लहान भावाने जे नाव घेतलेलं होतं, हरीचं नाम घेतलेलं होतं, ते प्रेमाने घेतले होतं का? नाही, उपेक्षेने घेतलेलं नाम होतं, उपेक्षेने घेतलेलं होतं, पण साधूच्या संगतीत घेतलेलं होतं. आज त्र्यंबकेश्वरमध्ये आषाढी वारीमध्ये साधू संत किती गोळा होतात आणि त्या साधू संतांमध्ये हरिनामाचा जागर होतो आणि तो हरिनामाचा जागर घेत असताना जर त्या नाम जागरामध्ये तुम्ही समाविष्ट झाले, या नामजागरामध्ये जर आपण समाविष्ट झालो तर मोक्ष मिळेल नाही मिळेल.
भगवान विष्णूपर्यंत पोहोचू नाही पोहोचू, परंतु एक लक्षात ठेवा, या संसारात आपण जगताना निश्चित चांगल्या पद्धतीने जगू. भगवंताची प्राप्ती होऊ न हो, परंतु भगवंताची कृपा आशीर्वाद राहू याची मात्र खात्री आहे. सर्वांना एकादशीच्या शुभेच्छा आणि त्र्यंबकरायाच्या चरणी सर्वांचा नमस्कार. माझा तुमच्या पायी नमस्कार, कारण वारकऱ्याचा नमस्कार करणार कोणाला असतो तर मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, तुम्ही सर्व वारकरी संतांच्या पायी नमस्कार करतो आणि माझ्या वाणीला विसावा देतो. धन्यवाद.